संगमनेर येथील बस स्थानक नेहमी गजबजलेलं असतं. बस स्थानकात नेहमी प्रवाशांची व शालेय विद्यार्थ्यांची फार गर्दी असते. त्यात काही दिवसांपासून गुंड प्रवृत्तीचे लोक, पाकिटमार, लुटेरू यांचा खूप वावर वाढलेला आहे. यातच भर की काय वेडसर लोकांची संख्या बस स्थानक परिसरात वाढलेली आहे. या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांच्या व वेडसर लोकांच्या वावरामुळे संगमनेर बस स्थानकातील वातावरण भीतीदायक बनलेलं असून प्रवासी, महिला, शालेय विद्यार्थी यांना खूप मानसिक व शारीरिक त्रास सहन करावा लागत आहे. तरी आपणास या निवेदनाद्वारे कळविण्यात येते की आपण त्वरित बस स्थानकमध्ये एक पोलीस चौकी उभारावी व त्यात एक पोलीस अधिकारी व दोन कर्मचारी कायमस्वरूपी व्यवस्था करावी, जेणेकरून संगमनेर बस स्थानकातील प्रवाशांना, महिला, शालेय विद्यार्थ्यांची होणारी हेळसांड व भीतीदायक असलेलं वातावरण निर्माण करणाऱ्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांवर व पाकिटमार यांच्यावर चांगलाच चाप बसेल व सर्व प्रवासी व महिला, विद्यार्थी व्यवस्थित सुटकेचा श्वास घेतील. शेरणी न्यूज संगमनेर, संपादिका कृष्णा अजितकुमार सारडा.